वाघोलीतील सुरू असलेल्या बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाला आता बरेच जण पाठिंबा देतात आणि याच पार्श्वभूमीवर आज पाचव्या दिवशी प्रहार दिव्यांग संघटना Maharashtra प्रदेशचे धर्मेंद्र सातव, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास दाभाडे, बीजेपी हवेली तालुका अल्पसंख्याक युवा मोर्चा अध्यक्ष निसार शेख, वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहर उपाध्यक्ष हिरा वाघमारे, बीजेपी Maharashtra कामगार युनियनचे अध्यक्ष विजय हरगुडे यांनी ॲडव्होकेट BM रेगे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाला जाहीर पाठिंबा दिलाय. यावेळी बेमुदत अन्नत्याग उपोषण लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करण्याचे आश्वासन धर्मेंद्र सातव आणि विजय हरगुडे यांनी दिले. संतुलन पाषाण शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सत्याग्रहाला पाठिंबा दिला. तसेच प्रशासनाने लवकरात लवकर मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही कामगारांची मुलं रस्त्यावर उतरू असा इशारा यावेळी मुलांनी प्रशासनाला दिलाय.
कालच त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्यांना ऍडमिट केलं पाहिजे, पण आम्ही म्हटलं ऍडमिट नाही करायचं, जागेवरतीच आपण सलाईन लावायची आहे. तसे सर्वांचेच बीपी वाढलेले आहेत, पल्सेस वाढलेले आहेत, असा प्रकार होतो आहे. शुगर सुद्धा वाढले आहेत बऱ्याचशा जणांचे आणि दररोज सुमारे 200 पासून ते 500 लोक अशी सातत्याने पाठिंबा देण्यासाठी पूर्ण दिवस उपोषण करून बसत आहेत. आपण या ठिकाणी हा जो सत्याग्रह लावलेला आहे हा म्हणजे आपला घराचा लढा शेवटपर्यंत आलेला आहे, पण त्याचा शेवट होत नाहीये. म्हणजे फिनिशिंग जो आपण म्हणतोय शेवटचा, तो होत नाहीये. आणि आता सातत्याने 30 वर्ष हे सगळा लढा देत असताना आमचे मित्र आणि समविचारी, मी सातत्याने कुठे असेल तर मी रामभाऊंना आमचे मित्र म्हणूनच संबोधतो. राजकारण हे 2 नंबरला, पण 1 नंबरला एक मैत्री असते, एक वैचारिक मैत्री असते आणि एक भावनिक मैत्री असते. आणि सातत्याने आपण जेव्हा वाघोलीमध्ये 97 ला आलो त्यावेळेला 98 मध्ये सत्ता पालट झालेली आहे, बरोबर आहे ना? थोडी क्रोनॉलॉजी जर बघितली, क्रोनॉलॉजी म्हणजे थोडा घटनाक्रम जर पाहिला तर 97 मध्ये संतुलनचा प्रवेश झाला आणि 98 मध्ये याच वस्तीमध्ये शाळेच्या प्रांगणामध्ये भाऊंच्या गळ्यामध्ये हार घालून श्रीफळ फोडून आम्ही त्यांचा सत्कार केला होता, त्यावेळेला स्वागत केलं होतं. आता मला आठवत नाही नक्की पूर्ण पॅनल होतं भाऊंचं की मग त्या झपाट्यामधले 98च्या पूर्ण पॅनल आलं होतं आणि परिस्थिती एकदम चांगल्या माणसांच्या हातामध्ये ग्रामपंचायतीची गेली होती. आणि तेव्हापासून आम्ही जेव्हा जेव्हा पंचायतीमध्ये जाऊ किंवा तुम्ही स्वतः जाल, कामगार जात होते, त्यावेळेला त्यांना वागणूक असेल किंवा त्यांच्या समस्या असतील त्या ऐकून घेतल्या जात होत्या.
आम्ही काही ठराव किंवा प्रस्ताव किंवा काही मागण्या केल्या, मग त्याच्यामध्ये आमची एक नंबरची मागणी होती की वाघेश्वर नगरला नावच नव्हतं. म्हणजे भाऊंना आठवत असेल की 60, 70, 75 घरं होती मोजकी या ठिकाणी. आणि ही कसली वस्ती, मानावरची वस्ती असं संबोधलं जायचं, मानावरची वस्ती. आणि मग त्यावेळी मी 20 मध्ये प्रस्ताव ठेवला की या वस्तीचं वाघेश्वर नगर म्हणून नामकरण करण्यात यावं. आणि त्याला सहमती, त्यावेळेचं जे आमचं पॅनल होतं रामभाऊंचं, त्यावेळेला सहमती देऊन वाघेश्वर नगर म्हणजे नाव खूपच ऐतिहासिक नाव, वाघोलीमध्ये वाघेश्वर नाव नव्हतं, वाघेश्वर दैवत आहे, महान दैवत आहे, पण नावाने कुठली वाडी वस्ती नव्हती. आणि आपली पहिली वस्ती झाली वाघेश्वर नगर या नावाने. त्याचं नामकरण केलं, त्याचा मोठा उत्साहाने साजरा केला आणि मग सतत पुढची लढाई संघर्ष चालू राहिला. आणि तुम्हाला एक सांगतो की प्रत्येक पंचायतीच्या वेळेला नोटिसा सोडण्याचा सपाटा एका बाजूने चालूच असायचा आणि दुसऱ्या बाजूने आम्ही कोर्टामध्ये जाऊन स्टे आणण्याची प्रोसिजर रामभाऊंना पक्की माहिती असायची. आम्ही आमचा एक आपसामध्ये समझोता असायचा, समजलं तुम्हाला, की भाऊ मी कोर्टामध्ये गेलोय आणि माझ्याकडे ऑर्डर आहे आणि ऑर्डर आहे त्याच्यामुळे काही कारवाई करता येणार नाही. आणि मग भाऊ पंचायतीमध्ये सांगतात ते कोर्टामध्ये गेलेत आणि तिथे त्यांचा अपील आणि स्टे आहे, आपल्याला काही कारवाई करता येणार नाही. असे अनेक वर्ष आपण ढकलत राहिलो, पुढे पुढे थोडंसं अवघड जायचं म्हणून आपल्याला खरेच स्टे ऑर्डर घ्याव्या लागल्या. असू द्या, पण ह्या सगळ्या संघर्षामध्ये एक अति महत्वाचं, रामभाऊंचे वडील आणि आम्ही एकदा बसलो होतो कट्ट्यावरती भाऊंच्या ऑफिसच्या बाहेर. तो क्षण मला खूप छान आठवतोय. दादा बसले होते कट्ट्यावरती, म्हणजे रामभाऊंचे वडील पिताश्री बाहेर ओट्यावरती, आणि मी तिथं बसलो आणि मी त्यांच्या शेजारी बसलो आणि म्हणाले, बघा हे रामभाऊ आता राजकारणात निघतायत आणि वाघोली गावी लई बेकार आहे. तर मला माहिती नव्हतं ना, माहिती होतं पण आता त्यांचं ऐकून घेणं, वाघोली गाव हे फार बेकार आहे रे, तुम्ही रामभाऊंना सांभाळून घ्या. ही एवढी भावूक स्टेटमेंट होती त्यांची त्यावेळेला. मी अजून रामभाऊंना सांगायला ते आज सांगतोय.
हे सगळ्यांना माहिती पाहिजे म्हणून मी बोलाले, क्योंकि खूप दिवस झाले आपल्या समोर आहेत. आमचा हार त्या बाबाला अजून काही जाईना. किती बी पाहुणे आले, कोणी बी हार घाले ना, का घालत नाही, का घालत नाही हार सांगा?
मलाच काय कळेना, क्योंकि नाही चुकीचं आहे, क्योंकि 2018 2 ऑक्टोबर गांधी जयंती निमित्त आपण कलेक्टर साहेबांच्या समोर बसलो होतो. बसलो होतो की नाही? किती लोक बसले होते? हात वरती करा. निम्मे असणार, म्हणून त्यांना माहिती नाही महात्मा गांधी कोण आहे. तिथे मी एवढे मोठे मोठे भाषण केले होते आणि जे पाहुणे आले ना त्याने पण महात्मा गांधीजीची खूप माहिती दिली होती. तर ऑक्टोबर महिना 2 तारखेला त्यांची जयंती असली तरी पूर्ण महिना त्यांच्या नावाचा साजरा केला जातो. काही खादी ग्रामोद्योग आहे ना, तिथे ते 25% सूट पण देतात ते कपड्यांना. खादीचे कपडे असतात ना, आज मी घालून नाही आले, रोज मी घालायचे ते खादीचे कपडे मी तिथूनच खरेदी करत असते. 25% त्याला सूट असते. ते त्यांचं काय नाव होते सेवा संघाच्या त्या आपले महात्मा गांधीचे ते कपडे, त्यांची मी ट्रस्टी आहे. हा, खादी ग्रामोद्योग त्यांच्यामध्ये मी संचालक पदावर आहे तिथे. तर ते लोक पण 25% सूट देतात या महिन्यामध्ये, का की गांधीजीचा महिना आहे आणि गांधीजीचे नावाखाली आपण कुठलीही लढाई बंदुकी आणि गोळ्याने लढू शकतो का? क्योंकि ते कधीच लढलेले नाही. त्यांनी प्रत्येक वेळा सत्याग्रह केले, यात्रा केल्या, दांडी यात्रा आठवते तुम्हाला? दांडी यात्रा केली म्हणजे एवढं चालायचे ते चालायचे चालायचे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर. मी पण जेव्हा 95 मध्ये शिकत होते, मी मेधाताई पाटकर बरोबर गेले तर मी 8 दिवस यात्रा केली होती, पाय यात्रा, पदयात्रा म्हणतो आपण, पदयात्रा आम्ही गुजरात मधून सुरू केली आणि MP पर्यंत मी 8 दिवस घेतले होते चालायला.
खरं पाहायला गेलं तर ज्या दिवशी आपलं आंदोलन सुरू झालं त्या दिवशी पुणे महानगरपालिकेला आयुक्तांना या ठिकाणी घेऊन येण्याची जबाबदारी भाऊ या परिसरामध्ये कुठला दौरा नसताना फक्त खाण कामगार संघटनेच्या माध्यमातून या गोरगरीब जनतेला जागा मिळावी यासाठी आयुक्त साहेबांना या ठिकाणी बोलवलं. आयुक्त साहेब, या विभागाचे आमदार माऊलीआबा कटके आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो आणि भाऊ सांगतील की आयुक्तांना स्पष्ट शब्दामध्ये मी त्या दिवशी काय सांगितलं, कारण गायरान जमीन आयुक्तांनी सांगितलं की माझ्याकडे अधिकार नाही, परंतु गायरान जमिनीचा पुणे महानगरपालिकेमध्ये आपलं गाव गेल्यानंतर त्या गायरान जमिनीचा पुणे महानगरपालिकेकडे वर्ग झाल्या, वर्ग झालेलं पत्र पुणे महानगरपालिकेला राज्य शासनाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं, परंतु महानगरपालिकेने कुठल्याही जमिनी आम्ही ताब्यात घेणार नाही, कारण त्या जमिनीवरचं अतिक्रमण असेल किंवा जमिनीच्या साईट खुणा म्हणजे मार्किंग करून दिल्याशिवाय, मोजणी करून दिल्याशिवाय कुठल्या जमीन आम्ही ताब्यात घेणार नाही, असं पत्र त्यावेळचे आयुक्त विक्रम कुमार साहेबांनी परत जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलं आणि वस्तुस्थिती भाऊ आहे तशीच राहिली. म्हणजे कलेक्टर साहेबांकडेच हा अधिकार राहिला, कारण महानगरपालिकेने अजून ताब्यात घेतलं नाही. हे करत असताना भाऊंनी सांगितलं 1997 पासून भाऊ असतील, दिदी असतील, या सर्व दोघा उभयतांनी आपल्या परिसरातील खाण कामगारांसाठी च्या मुलांना शिक्षणापासून बचत गटाच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभा राहतील या दृष्टीनं जवळपास 30 वर्ष त्यांचा लढा सुरू आहे.
अख्खा भारत दिदू भाऊंच्या नावाने गाजेल. आणि मी तुम्हाला शासनाला एकच आवाज देतो की ह्या गायरान जमीनवरील एक तरी एक गुंठा जमीन एकाच्या कुटुंबाच्या नावावर जागा करूनच द्या आणि आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. हम सब, हम सब. जमीन देणारच करायचं काय? जमीन देणारच करायचं काय? लढ.
यादीमध्ये 2011 पूर्वीचे एक गट, 2011 पूर्वीचा एक गट आणि दुसरा गट आहे 2011 नंतरच्या. त्याच्यामध्ये पुरावे काय काय आहेत? संतुलन पाषाण शाळेचा दाखला, 2004 पूर्वीचं राशन कार्ड, हे तुम्हाला शासनाचे उत्तम पुरावे लागणार आहेत.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.